राधानगरी तालुक्यातील कपिलेश्वर येथील एकोणीसशे सत्त्याण्णव सालातील माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा एकत्र येत स्नेह मेळावा उत्साहात झाला. कळंबा येथील हेवन रिसॉर्ट इथं निवृत्त शिक्षक दिलीप पाटील, राधानगरी पंचायत समिती गट शिक्षणाधिकारी ज्योतिराम पाटील यांनी स्नेह मेळाव्यास उपस्थिती लावली.
कपिलेश्वर येथील विद्या मंदिरच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी लहानपणातील आठवणींना उजाळा दिला. शिक्षक ज्योतिराम पाटील यांनी शाळेमध्ये विद्यार्थ्यांना चुकी आणि अभ्यास न केल्याबद्दल विद्यार्थ्यांना कशाप्रकारे शिक्षा केल्या याच्या आठवणी सांगितल्या. दिवसभरामध्ये विविध कार्यक्रमांचं राजेंद्र फास्के, तन्वी कदम, तनिष्का कदम या दोघी भगिनींनी आयोजन केलं होतं. यामध्ये फनी गेम स्पर्धा घेण्यात आली. यामध्ये निवास फराकटे, राहुल बहिरशेठ, अमृता खानोलकर यांनी अनुक्रमे प्रथम तीन क्रमांक पटकावले. गुरुजनांचा सत्कार अर्चना कदम आणि राहुल बहिरशेठ यांनी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन केला. कार्यक्रमाला वैशाली कुंभार, विजय पाटील, राजेंद्र कुंभार मांगोलीकर, कृष्णात सुतार, रमेश कोरवी, संतोष पाटील, तुरंबे येथील सलीम पाटील, पांडुरंग पाटील यांच्यासह विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग घेतला.